आज परमेश्वर मृत्यू नष्ट करण्यासाठी आले या उपदेश अंतर्गत या आपण भविष्यवाण्याद्वारे ख्रिस्त आणसाहजी यांच्याबद्दल अभ्यास करूया परमेश्वर या पृथ्वीवर दुसऱ्यांदा शरीरात येतील ही मानवजातीसाठी एक आनंदाची बातमी आहे दोन हजार वर्षापूर्वी जेव्हा येशू या पृथ्वीवर आले तेव्हा तीन ज्ञानीपुरुष मौल्यवान भेटवस्तू घेऊन येशूला भेटायला आले होते इब्रिलोकास पत्र अध्याय न मधील भविष्यानुसार त्यांनी जे त्यांची वाट पाहत आहेत त्यांना तारण देण्यासाठी दुसऱ्यांदा येण्याचे अभिवचन दिले परंतु मानवजाती ख्रिस्ताला ओळखेल का ज्याप्रमाणे ते त्यांच्या पहिल्या आगमना वेळी त्यांना ओळखू शकले नाहीत त्याचप्रमाणे त्यांच्या दुसऱ्या आगमनाच्या वेळी त्यांना ओळखणे खूप कठीण असेल तथापि बायबल सांगते की ख्रिस्त मृत्यू नष्ट करण्यासाठी येत आहेत दुसऱ्या शब्दात ते आपल्याला सार्वकालिक जीवन देण्यासाठी दुसऱ्यांदा येत आहेत आज या आपण एकत्र याचे परीक्षण करूया या आपण यशया अध्याय पंचवीस वर जाऊया या आपण यशया अध्याय पंचवीस वचन सहा वर एक दृष्टी टाकूया सेनाधीश परमेश्वर या डोंगरावर सर्व राष्ट्रांसाठी मिष्टानाची मेजवानी राखून ठेवलेल्या द्राक्षरसाची मेजवानी करीत आहे उत्कृष्ट मिष्टानाची व राखून ठेवलेल्या गाळलेल्या द्राक्षसाची मेजवानी करीत आहे सर्व लोकांना झाकून टाकणारे झाकण सर्व राष्ट्रास आच्छादून टाकणारे आच्छादन तो या डोंगरावरून उडवून देत आहे ते काय नष्ट करतील तो मृत्यू कायमचा नाहीसा करतो परमेश्वर या पृथ्वीवर येण्याची अनेक कारणे आहेत ते पापांची क्षमा करण्यासाठी तारण देण्यासाठी आणि मृत्यू नष्ट करण्यासाठी येत आहेत बायबल मध्ये अनेक की ते मृत्यू नष्ट करण्यासाठी येतील मग आपण मृत्यू नष्ट करणाऱ्याला शोधू नये का यशया अध्याय चौतीस वचन सोळानुसार नुसार बायबलमधील सर्व वचनामध्ये काय आहे त्यांच्याकडे त्यांची जोडी आहे मृत्यू नष्ट करण्यासाठी ते कोणते सत्य आणतील ते कोठे एतिल? ते कधी येतील सर्व उत्तरे बायबलमध्ये नोंदवलेली आहेत जर आपण या भविष्यवाणांना समजून न घेता एखाद्यावर अस्पष्टपणे विश्वास ठेवला तर आपल्याला सार्वकालिक नरकात टाकले जाऊ शकते आणि तर आपण स्वर्गाच्या राज्यात सार्वकालिक जीवन आणि आशीर्वादांचा आनंद घेऊ शकतो म्हणूनच परमेश्वरला ओळखणे आणि त्यांच्या शिकवणीचे पालन करणे खूप महत्वाचे आहे मग आपण काय केले पाहिजे आपण त्यांना शोधले पाहिजे जे मृत्यू कायमचा नष्ट करण्यासाठी येत आहेत अध्याय वचन पाहूया तो मृत्यू कायमचा नाहीसा करतो प्रभू परमेश्वर सर्वाच्या चेहऱ्यावरील अश्रू पुशितो तो अखिल पृथ्वीवरून आपल्या लोकांची अप्रतिष्ठा दूर करतो कारण परमेश्वर हे बोललं आहे त्या समयी ते म्हणतील ते काय म्हणतील पहा हा आमचा देव मृत्यू नष्ट करणारे आपले परमेश्वर आहेत याची आम्ही आशा धरून राहिलो तो आमचे तारण करेल हाच परमेश्वर आहे याची आम्ही आशा धरून राहिलो त्याने केलेल्या तारणाने आपण उल्लास व हर्ष पाऊ येशया अध्याय 25 मध्ये नोंद आहे की मृत्यू नष्ट करणारे आपले परमेश्वर आहेत मग आपण या विषयावर लक्ष दिले पाहिजे परमेश्वर या पृथ्वीवर कोणत्या सत्याद्वारे हे कार्य पूर्ण करतील या आपण याचे उत्तर योहान आध्या सहा मध्ये पाहूया या आपण योहान अध्याय सहा वचन वर एक दृष्टी टाकूया यावरून येशू त्यांना म्हणाला मी तुम्हाला कचित कचित सांगतो तुम्ही मनुष्य पुत्राचा देह खाल्ला नाही व त्याचे रक्त प्याला नाही तर तुम्हामध्ये जीवन नाही जो माझा देह खातो व माझे रक्त पितो त्याला काय आहे त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त झाले आहे सार्वकालिक जीवन प्राप्त करण्याचा अर्थ काय आहे याचा अर्थ आहे की मृत्यू कायमचा नष्ट केला जाईल याचा अर्थ असा होत नाही का की ते मानवजातीला सार्वकालिक जीवन देतील वचन चोपन्न मध्ये परमेश्वराने स्पष्टपणे या आटीचा उल्लेख केला जो माझे खातो व माझे जो माझा ध्येय खातो व माझे रक्त पितो त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त झाले आहे आणि मीच त्याला शेवटल्या दिवशी उठवीन कारण माझा देह खरे खाद्य व माझे रक्त खरे पेय आहे जो माझा देह खातो व माझे रक्त पितो तो माझ्यामध्ये राहतो व मी त्याच्यामध्ये राहतो जसे जिवंत पित्याने मला पाठविले आणि जसा पित्यामुळे मी जगतो तसे जो मला खातो तोही माझ्यामुळे जगेल येथे जो कोणी त्यांचा ध्येय खातो व त्यांचे रक्त पितो त्याच्याकडे सार्वकालिक जीवन आहे आणि शेवटल्या दिवशी ते काय करतील ते त्यांना शेवटल्या दिवशी उठवतील मग आपण शरीरात येणाऱ्या परमेश्वरला कसे ओळखू शकतो येथे योहान अद्याय सहा वचने त्रेपन्न चोपन्न पंचावन्न आणि छप्पन्न मध्ये आपल्याला समजावले आहे की परमेश्वर मृत्यू कसा नष्ट करतील जो माझा देह खातो व माझे रक्त पितो त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त झाले आहे आणि मीच त्याला शेवटल्या दिवशी उठवीन कृपया यावर लक्ष द्या शेवटल्या दिवशी परमेश्वर कोणत्या प्रकारच्या लोकांना उठवतील जे मनुष्याच्या पुत्राचे मांस खातात आणि त्याचे रक्त पितात त्यांना परमेश्वर उठवतील याचा अर्थ असा नाही का की ते मृत्यू नष्ट करतील म्हणून याचा अर्थ आहे की सत्य फक्त त्यांच्या पहिल्या आगमनाच्या काळातच नव्हे तर शेवटल्या दिवसात देखील पालन केले पाहिजे या आपण मत्ते आध्याय सव्वीस वर जाऊन मनुष्याच्या शरीर कसे खावे आणि त्याचे रक्त कसे प्यावे ते पाहूया या आपण सव्वीस एक दृष्टी टाकूया नंतर बेकमीर भाकरीच्या सणाच्या पहिल्या दिवशी शिष्य येशूकडे येऊन म्हणाले आपणाकरता करता भोजनाची तयारी आम्ही कोठे करावी म्हणून आपली इच्छा आहे काही लोक विचारू शकतात येशूने म्हटलं की जो कोणी त्यांचा ध्येय खातो आणि त्यांचे रक्त पितो त्याला सार्वकालिक जीवन आहे मग इथे वलांडन का प्रकट होतो या आपण वचन अठरा पाहूया त्याने म्हटले नगरात अमुक एका माणसाकडे जाऊन त्याला सांगा की गुरु म्हणतात माझी वेळ जवळ आली आहे मी आपल्या शिष्यासह तुमच्या इथे वलांडण सण करतो मग येशूने सांगितल्याप्रमाणे शिष्याने जाऊन वलांडनाची तयारी केली या आपण वचन सव्वीस मध्ये त्यांनी वलांडन कसा खाल्ला ते पाहूया खा? मग ते भोजन भाकरी घेतली व आशीर्वाद देऊन ती मोडली आणि देऊन म्हटले घ्या खा ओलांडनाची भाकर काय आहे माझे शरीर आहे योहना ते सहा मध्ये ते मनुष्याच्या पुत्राचा ध्येय आहे याबद्दल येशूने ओलांडनाची वलांडनाची भाकर देताना म्हटले हे माझे शरीर आहे त्याने प्याला घेतला व उपकार तुम्ही प्या। प्याला मध्ये ओलांडनाचा द्राक्षरस आहे हे ओलांडनाचा द्राक्षरस माझे नव्या कराराचे रक्त आहे हे पापांची क्षमा होण्यासाठी पुष्कळांकरता ओतले जात आहे जे ओलांडनाची भाकर खातात आणि ओलांडनाचा द्राक्षरस पितात त्यांना कोणते अभिवचन दिले आहे त्यांना सार्वकालिक जीवनाचे अभिवचन दिले नाही का दुसऱ्या शब्दात मृत्यू नष्ट करण्यासाठी दोन हजार वर्षापूर्वी परमेश्वर या पृथ्वीवर आले आणि नवीन कर्राच्या ओलांडनाचे सत्य स्थापित केले नवीन कराच्या ओलांडनाचे सत्य पृथ्वीवरून नाहीश झाल्यानंतर सुमारे सतराशे वर्षानंतर हरवलेले सत्य पुन्हा स्थापित करण्यासाठी परमेश्वर पुन्हा या पृथ्वीवर आले मानवजातीला करार शिकवण्यासाठी आले नाही का आपल्याला पुन्हा कधीही मृत्यूचा सामना करावा लागू नये एक हजार वर्षाहून अधिक काळापर्यंत या पृथ्वीवर वलांडन सण पालन करण्यात आला नाही अनेक धर्मशास्त्रांनी बायबल वाचले असूनही मृत्यू नष्ट करणाऱ्या वलांडनाचे सत्य शोधू शकले नाहीत असे का आहे हे कार्य कोण करेल यशया अध्याय पंचवीस म्हणते पहा हा आमचा देव याची आम्ही आशा धरून राहिलो तो आमचे तारण करेल असे यामुळे आहे कारण फक्त परमेश्वरच मृत्यू नष्ट करू शकतात कोणीही बायबल वाचून ते करू शकत नाही का असा विचार करणे सोपे वाटू शकते परमेश्वराने कोणालाही हे सोपे कार्य पूर्ण करण्यापासून रोखले आहे ही परमेश्वराची इच्छा आहे की जेव्हा भविष्यसूचक व्यक्ती प्रकट होईल तेव्हा दार उघडले जाईल आपल्यासाठी हे समजणे सोपे आहे तथापि पाहून आणि ऐकून लोकांना हे समजत नाही समज आणि विवेक देखील ही परमेश्वराची अद्भुत योजना आहे त्यांच्या प्रथम आगमनाच्या वेळी त्यांनी नवीन कराच्या वलनाचे सत्य स्थापन केले आणि मृत्यूला नष्ट करण्याचा मार्ग उघडला तथापि शत्रू सेतानाने इसवी सन तीनशे पंचवीस मध्ये निकियाच्या परिषदद्वारे द्वारे नष्ट केला एक हजार सातशे वर्षाहून अधिक वर्षापर्यंत सेवरी खर होतो रोकम कोणीही वलांडनाचे सत्य प्रकट केले नाही शेवटी जोपर्यंत ते येत नाहीत आणि आपल्याला शिकवत नाहीत तोपर्यंत कोणीही वलांडन जे जीवनाचे सत्य आहे पालन करू शकत नाही म्हणून मध्य अध्याय सव्वीस मध्ये येशूने आपल्याला त्यांचे मांस कसे खावे आणि त्यांचे रक्त कसे प्यावे हे शिकवले त्यांनी म्हटले की ओलांडनाची भाकर त्यांचे मांस आहे आणि ओलांडनाचा द्राक्षरस त्यांचे रक्त आहे वलांडन हे सर्वात मोठे सत्य आहे जे परमेश्वराने या पृथ्वीवर मृत्यू नष्ट करण्यासाठी दुसऱ्या शब्दात आपल्याला सार्वकालिक जीवन देण्यासाठी स्थापित केले आहे या आपण लूक आध्या बावीस वचन सात वर एक दृष्टी टाकूया सात नंतर ज्या दिवशी ओलांडनाचा यज्ञपोशू मारावाचा तो बेकमीर भाकरीचा दिवस आला तेव्हा त्याने पेत्र व योहान यांना असे सांगून पाठवले की आपण ओलांडन सणाचे भोजन करावे म्हणून तुम्ही जाऊन आपल्यासाठी तयारी करा ते त्याला म्हणाले आम्ही त्याची तयारी कोठे करावी म्हणून आपली इच्छा आहे त्याने त्यांना सांगितले पहा तुम्ही नगरात प्रवेश केल्यावर पाण्याची घागर घेऊन जाणारा एक माणूस तुम्हाला भेटेल तो ज्या घरात जाईल त्यात त्याच्या मागून जा आणि त्या घराच्या धन्याला असे म्हणा गुरुजी तुम्हाला विचारतात मला माझ्या शिष्यासह वलंडनाचे भोजन करता येईल अशी पाहुण्यांची खुली कोटी आहे मग तो तुम्हास सज्ज केलेली मोठी माड दाखविल तेथे ते तयारी करा तेव्हा ते गेले व त्याने सांगितल्याप्रमाणे त्यास आढळले आणि त्यांनी वलंडनाची तयारी केली येशूने पेत्र आणि युहान यांना वलांडन तयारी करण्याची आज्ञा दिली या आपण वचन चौदा पाहूया नंतर वेळ झाली जेव्हा ओलांडनाची वेळ आली तेव्हा तो जेव्हा बसला व त्यांच्याबरोबर प्रेषिती बसले तेव्हा तो त्यांना म्हणाला मी दुःख भोगण्यापूर्वी त्यांना काय करण्याची उत्कंठ इच्छा होती हे ओलांडनाचे भोजन तुम्हाबरोबर करावे अशी माझी फार उत्कंठ इच्छा होती येशूला ओलांडन पालन करण्याची फार उत्कंठ इच्छा का होती असे यामुळे आहे कारण त्यामध्ये मृत्यू नष्ट करण्याचे अभिवचन आहे हे आपण वचन एकूणच पाहूया मग त्याने भाकरी घेऊन उपकार करून ती मोडली आणि त्यांना ती देऊन म्हटले हे माझे शरीर आहे हे तुम्हासाठी दिले जात आहे आपण हे का केले पाहिजे माझ्या स्मरणार्थ हे करा येशूने आपल्याला त्यांच्या स्मरणार्थ असे करण्याची आज्ञा दिली आहे ओलांडनाच्या दिवशी आपण भाकर खातो आणि द्राक्षरच पितो हे ते सत्य आणि नियमशास्त्र आहे जे येशूने आपल्यासाठी स्थापित केले आहे वचन वीस त्याप्रमाणे भोजन झाल्यावर त्याने प्याला घेऊन म्हटले हा प्याला ते काय आहे माझ्या रक्तात नवा करार आहे हे रक्त तुम्हासाठी ओतले जात आहे ओलांडन हे ते सत्य आहे जे मृत्यू नष्ट करते हे एक महत्वाचे सत्य आहे जे परमेश्वराने या पृथ्वीवर आणले आहे परमेश्वराने याचे वर्णन नवा करार असे केले मग यशया अध्याय पंचवीस वचन सहा नुसार राखून ठेवलेल्या द्राक्षरसाने मृत्यू नष्ट करणारे कोण आहेत पहा हा आमचा देव याची आम्ही आशा धरून राहिलो येशिया संदेशाने अशा प्रकारे भविष्यवाणी केली होती या आपण इब्री लोकास पत्र अध्याय नऊ वचन सत्तावीस पाहूया अध्याय नऊ वचन सत्तावीस ज्या अर्थी माणसांना एकदाच मरणे व त्यानंतर न्याय होणे नेमून ठेवले आहे ज्या अर्थिक ख्रिस्त पुष्कळांची बापे स्वतःवर घेण्यासाठी एकदाच अर्पीला गेला आणि जे त्याची वाट पाहतात त्यांना पाप संबंधात नव्हे तर ता तारणासाठी तो कितव्यांदा दिसेल जोपर्यंत ते दुसऱ्यांदा येत नाहीत तोपर्यंत आपण तारण प्राप्त करू शकत नाही कारण आपण मृत्यूचे गुलाम आहोत म्हणून मृत्यू नष्ट करण्यासाठी कोणाला यावे लागेल परमेश्वराने येणे आवश्यक आहे हे असे काही नाही जे कोणीही करू शकतो पालक देखील हे करू शकत नाही हे असे काही नाही जे कोणत्याही धार्मिक संघटनेचा नेता करू शकतो अशा प्रकारे जेव्हा कोणास असे करताना पाहतो तर तो कोण असला पाहिजे ते परमेश्वर आहेत ज्यांची आपण वाट पाहत होतो पहा हा आमचा देव याची आम्ही आशा धरून राहिलो मग ते काय करतील ते आपल्याला वाचवतील इब्री अध्याय नऊ वचन अठ्ठावीस काय म्हणते जे त्यांची वाट पाहतात त्यांना पापसमान नव्हे तर तारणासाठी तो दुसऱ्यांदा दिसेल म्हणून त्यांच्या दुसऱ्या आगमनाच्या वेळी त्यांनी मृत्यूला नष्ट केले पाहिजे मग त्यांनी कोणते सत्य आणले पाहिजे त्यांनी नवीन कराच्या औलंडनाचे सत्य नाही आणले पाहिजे का कारण ते सन तीनशे पंचवीस मध्ये नाहीश झाले होते जे नवीन वला सत्य आणतात ते फक्त आपले परमेश्वर आहेत आणि आपण त्यांचे लोक आहोत या आपण पाहूया एकतीस या आपण अध्याय एकतीस वचन एकतीस वर एक दृष्टी टाकूया परमेश्वर म्हणतो पहा असे दिवस येत आहेत की त्यात व इस्रायच्या बरोबर ते काय करतील मी नवा करार नवीन शब्बात बप्तिस्मा इत्यादी समाविष्ट आहे पण येशूने विशेषतः नवीन कराचे मूळ तत्व म्हणून वलांडनाची घोषणा केली वचन बत्तीस परमेश्वर म्हणतो मी त्यांच्या पूर्वजांचा हात धरून त्यास देशातून बाहेर आणले तेव्हाच्या कराराप्रमाणे हा करार व्हावायचा नाही मी त्यांच्या बरोबर विवाह केला तरी तो माझा करार त्यांनी मोडला तर परमेश्वर म्हणतो त्या दिवसानंतर इस्रायलच्या घराण्याबरोबर जो करार मी करेन तो हा मी आपले धर्मशास्त्र त्यांच्या अंतर्यामी ठेवीन मी ते त्यांच्या हृदयपटलावर लिहीन मी तो कोण असेल त्यांचा देव होईन व ते, ते कोण असतील माझे लोक होतील परमेश्वरांनी त्यांच्या लोकांमध्ये एक स्पष्ट चिन्ह असले पाहिजे ते चिन्ह काय आहे परमेश्वराने म्हटले मी आपले धर्मशास्त्र त्यांच्या अंतर्यामी ठेवीन ते कोणते नियमशास्त्र आहे नवीन कराचे नियमशास्त्र आहे नवीन कराच्या नियमशास्त्राचे निर्माण करता परमेश्वर आहेत आणि जे लोक हे स्वीकारतात ते परमेश्वराचे लोक बनतात अशा प्रकारे नवीन कराच्या वलानाचे सत्य जीवनाचे नियमशास्त्र आहे ज्याला परमेश्वराने मृत्यू कायमचा नष्ट करण्यासाठी स्थापित केले आहे मग मृत्यू नष्ट करण्यासाठी जीवनाचे नियमशास्त्र कोणी स्थापित केले त्यास कोणी मानवजातीवर यशया अध्याय पंचवीस वचन सहा नुसार पुष्कळ लोक म्हणतील पहा हा आमचा देव याची आम्ही आशा धरून राहिलो त्यांनी तीन हजार पाचशे वर्षापूर्वी तांबड्या समुद्राला दुभागले आणि इस्रायल लोकांना मिश्राच्या दास्यातून मुक्त केले दोन हजार ते या पृथ्वीवर आले आणि कुरसावर आपले रक्त सांडून पापांच्या क्षमेचा मार्ग उघडला असे का आहे त्यांच्याद्वारे काय झाले त्यांच्याद्वारे मृत्यू नष्ट झाला परमेश्वराशिवाय कोणीही अशी मेजवानी आयोजित करू शकत नाही दीर्घकाळापर्यंत कोणीही वलांडन जीवनाचे सत्य पुनस्थापित केले नाही स्वर्गाच्या राज्यामध्ये घेऊन जाण्यासाठी जिथे मृत्यू किंवा शोक नाही ख्रिस्त आनसाहुंग यांनी नवीन कराच्या ओलांडनाच्या सत्याची घोषणा केली मग आपल्याला समजले पाहिजे की बायबलच्या भविष्याणूप्रमाणे ख्रिस्त आनसा कोण आहेत हो ना परमेश्वराशिवाय कोणी मृत्यू नष्ट करणाऱ्या मेजवानीचे आयोजन करू शकत नाही पहा हा आमचा देव याचे आम्ही आशा धरून राहिलो तो आमचे तारण करेल सर्व लोकांनो जेव्हा ख्रिस्त दोन हजार वर्षापूर्वी आले तेव्हा परुषी आणि यहूद यांनी येशूवर विश्वास ठेवणाऱ्यांची चेष्टा केली ते एका मनुष्यावर विश्वास ठेवतात तुम्ही कसे म्हणू शकता की एक मनुष्य परमेश्वर आहे अशा प्रकारे पेत्र पौल आणि प्रथम चर्चा सर्व संतांना विधर्मी म्हटले गेले तथापि पवित्र आत्म्याच्या युगामध्ये आपण बायबलच्या या भविष्यवाणीवर विश्वास ठेवला पाहिजे ख्रिस्त आणसांची यांनी ही भविष्यवाणी पूर्ण केली आहे त्यांनी मृत्यू नष्ट करण्यासाठी नवीन कराच्या वलंडनाची भाकर आणि द्राक्षर सांडला म्हणून आपण ख्रिस्त वरील आपला विश्वास जगातील कोणत्याही गोष्टीसाठी नाही गमावला पाहिजे आपण तो कधीही गमवला नाही पाहिजे म्हणून प्रकटीकरण अध्याय तीन मध्ये ते पुन्हा येईपर्यंत आपण काय केले पाहिजे असे म्हटले आहे तुझा मुकुट कोणी घेऊ नये म्हणून जे तुझ्याजवळ आहे ते दृढ धरून राहा आपल्याकडे खूप मूल्यवान खजिना आहे आणि आपल्या आजूबाजूच्या लोकांच्या अफवामुळे आपण त्याला कधीही नाही गमावले पाहिजे निर्मया अद्याप एकतीस मध्ये अशी भविष्यवाणी करण्यात आली आहे की परमेश्वर नवा करार स्थापित करतील आणि जे नवीन कराचे पालन करतात ते परमेश्वराचे लोक होतील अशा प्रकारे परमेश्वर नवीन कराचे मध्यस्थ बनतात आणि आपल्याला सार्वकालिक वारसा प्राप्त करण्याचा आणि परमेश्वराच्या राज्यात परत जाण्याचा विशेष अधिकार देतात या आपण इब्रिलोकास पत्र अध्याय नऊ वचन चौदा वर एक दृष्टी टाकूया इब्रिलोकास पत्र अध्याय नऊ वचन चौदा तर सार्वकालिक आत्म्याच्या योगे ज्याने निष्कलंकाशा स्वतःच देवाला अर्पण केले त्या ख्रिस्ताचे रक्त आपली बुद्धी देवाच्या सेवेसाठी निर्जीव कृत्यापासून किती विशेष करून शुद्ध करेल आणि तो नवीन कराचा आहे की ख्रिस्त नवीन कराचे मध्यस्थ आहेत पहिल्या कराराखाली झालेल्या उल्लंघनापासून खंडणी भरून प्राप्त केलेली मुक्ती होण्यासाठी मृत्यू झाल्याने सर्वकालिक वारशाचे वारसाचे अभिवचन पाचारण झालेल्यांना मिळावे ते नवीन नवीन कराचे मध्यस्थ झाले जे आहेत त्यांना स्वर्गीय वारसा प्राप्त होऊ शकेल त्यांनी आपल्याला नवीन कराचा प्रचार केला जेणेकरून आपण त्यांचे पालन करू शकू हे इब्री लोकांस पत्र अध्याय नऊ मध्ये लिहिले आहे नवीन कराराशिवाय आपण स्वर्गीय वारसा प्राप्त करू शकतो काय लोकास पत्र अध्याय न द्वारे आपण समजू शकतो की ज्यांच्याकडे ही बुद्धी नाही ते कधीही स्वर्गामध्ये प्रवेश करणार नाहीत मग हे शिकवण्यासाठी ते दुसऱ्यांदा कधी येतील या आपण मिखा आधे चार वचन एक वर एक दृष्टी टाकूया शेवटल्या दिवसात हे शेवटल्या दिवसात होईल असे होईल की परमेश्वराच्या मंदिराचा डोंगर पर्वताच्या माथ्यावर स्थापण्यात येईल आणि सर्व डोंगराहून तो उंच होऊन त्याकडे राष्ट्रे लोटतील देशदोषीच्या लोकांच्या झुंडीच्या झुंडी जातील व म्हणतील चला आपण परमेश्वराच्या पर्वतावर याकोबाच्या देवाच्या मंदिराकडे चढून जाऊ तो आम्मास ते काय करतील आपले मार्ग शिकवू जोपर्यंत परमेश्वर आपल्याला शिकवत नाहीत तोपर्यंत आपण नवीन कराचे सत्य कधीही समजू शकत नाही जे सुमारे सतराशे वर्षापासून नाईश झाले होते तो आम्हाला आपले मार्ग शिकव म्हणजे आम्ही आपण काय करणार त्याच्या पथांनी चालू आपण त्यांच्या शिकवणीचे पालन करणार आता त्यांच्या शिकवणीचा सराव करून आपण हे शोधू शकत नाही का की नवीन कराचे सत्य ते सत्य आहे जे मृत्यू नष्ट करते तो आम्हा आपले मार्ग शिकवो म्हणजे आम्ही त्याच्या पथांनी चालो कारण नियमशास्त्र कुठून निघेल शिवनेतून शिक्षण व युरुश्रेमेतून परमेश्वराचे वचन निघेल जोपर्यंत परमेश्वर स्वतः येऊन आणि मानवजातीला आपल्या शिकवणी शिकवत नाहीत तोपर्यंत आपल्याला हे कधीच समजणार नाही की शब्दात शनिवार आहे ओलांडण जीवनाचा मार्ग आहे आणि नवीन करार काय आहे आपण पृथ्वीवर इतर लोकांसारखे होऊ ते म्हणतात मी ईश्वर विश्वास ठेवतो पण ते रविवारची उपासना क्रिसमस आणि क्रूसद्वारे चर्च मध्ये उपासना करतात म्हणून त्यांच्या कार्यांना अत्यंत घृणास्पद गोष्ट म्हटले ते परमेश्वराची उपासना करण्याचा दावा करतात परंतु त्यांच्या कार्याने सूर्यदेवतेची उपासना करत आहेत म्हणूनच भविष्यवाण्या दाखवतात की परमेश्वर त्या सर्वांना शिक्षा देतील स्वर्गीय पिता ख्रिस्त आंसा हुंजी आणि नवी येरुशलेम स्वर्गीय माता या पृथ्वीवर आपल्याला मृत्यूपासून वाचवण्यासाठी आणि जेथे मृत्यू नाही स्वर्गाच्या राज्यामध्ये घेऊन जाण्यासाठी आले आहेत आपण त्यांना सर्वकालिक धन्यवाद आणि स्तुती दिली पाहिजे या आपण पुन्हा एकदा आजचे शीर्षक परमेश्वर मृत्यू नष्ट करण्यासाठी आले आपल्या अंतकरणात खोलवर करूया आणि अधिक विश्वासाने बायबल मधील वचनांना धरून ठेवूया सिओन मधील आपल्या सर्व भाऊ आणि भणींना आपल्या आजूबाजूच्या लोकांना प्रचार करण्यास सांगून की ख्रिस्त हेच खरे परमेश्वर आहेत मी आजचा उपदेश समाप्त करू इच्छितो तुमचे खूप खूप आभार